शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना दुभंगली आणि दोन हजार बावीस साली महाराष्ट्रात जाहीररित्या भूकंप झाला. शिवसेना कधीही फुटत नाही, फुटल्यानंतर मात्र शिवसेनेचे एवढे आमदार कधीच फुटत नाहीत असे सांगण्यात आले. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना सोडत आपला करिश्मा दाखवला, राज्याच्या राजकारणात भूकंप केला आणि आता दोन वर्षानंतर मात्र आमदारांची चलबिचल सुरू झाली. आमदार एकदा शिवसेनेतून गेले पुन्हा ते तिथे राहत नाहीत हा इतिहास असतानाच आता शिंदेगटातील आमदारांची पुन्हा पळवाट सुरू झाली आहे. पहिलं नाव येते ते हेमंत पाटील. हिंगोली लोकसभेमध्ये उद्धव ठाकरेंनी यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणलं आणि ऐनवेळी मात्र सगळ्या खासदारांसोबत ते शिंदेसोबत गेले. आता तिकडे घालमेल होते, त्यांना तिकीट देखील दिलं गेलं नाही. आता पर्याय उरलाय तो फक्त उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा. काहीच दिवसामध्ये हा चेहरा देखील ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू देखील आता इच्छितो आहे. मित्रांनो, हा आहे पहिला चेहरा. दुसरा चेहरा म्हणजेच शिवसेने उद्धव ठाकरेंचे माजी मंत्री खोतकर, अर्जुन खोतकर. अर्जुन खोतकर हा निष्ठावान चेहरा म्हणून ओळखला जायचा, मातोश्रीचा सर्वात जवळचा चेहरा. यांना देखील ना कोणतं मंत्रिपद, ना कोणती आमदारकी, ना विधान परिषद अशा स्वरूपात त्यांना देखील तिथेच ठेवलं. आता मात्र त्यांनी देखील विधानसभेच्या तोंडावरती महाराष्ट्रात बदल करण्याचं ठरवलं आणि पुन्हा शिंदेंना धक्का देण्याची तयारी ठाकरेंनी त्यांच्या रूपाने सुरू केली. दुसरं आणि पुढचं नाव येत आहे ते म्हणजे गजानन कीर्तिकर. अमोल कीर्तिकर यांचे वडील आणि शिंदे गटात गेलेलं हे मोठं प्रस्थ मुंबईतून हे गेल्यामुळे सध्या अमोल कीर्तिकर यांचा पराभव झाला आणि तो पराभव केलाय वायकर यांनी. याच हा सर्वात मोठा धक्का गजानन कीर्तिकर यांना बसल्यामुळे ते आता पुन्हा ठाकरेंशी इमानी इतबारे काम करणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यांच्या मुलाला खासदारकीपासून रोखलं गेलं, हा त्यांच्या त्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे गजानन कीर्तिकर देखील पुन्हा शिवसेनेच्या मार्गावरती राहतील. पुढचं नाव येत आहे ते म्हणजे सध्या संजय राठोड. हे नाव मराठवाड्यातील मोठा प्रश्न, बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा जवळचा शिवसैनिक, परंतु ऐन निवडणुकीच्या वेळी आता शिंदेंना सोडून पुन्हा तो ठाकरेंच्या दिशेने येणार असल्यामुळे सध्या शिंदेगटाच्या अडचणी वाढल्या आहेत. संजय राठोड हे सध्या विदर्भातील सर्वात मोठं प्रश्न असलेलं शिवसेनेचं नेतृत्व आता त्यांना ना कोणती आमदारकी, ना मंत्रिपद, ना काय, यामुळे पुन्हा ठाकरेंची दिशा त्यांच्यापुढे सुरू झाली आहे.
पुढचं नाव येते ते म्हणजे रवींद्र वायकर. जरी शिंदे गटातून खासदार झाले असले तरी सुद्धा मुंबईत ते उद्धव ठाकरेंचे सर्वात जवळचे नेते म्हणून त्यांना ओळखलं जायचं. आजही ते ठाकरेंच्या जवळचे नेते आहेत असं संबोधलं जातंय. त्यामुळे रवींद्र वायकर कधीही कोणत्याही ठिकाणी आता उद्धव ठाकरेंशी सत्ता बदलाच्या अगोदर सलगी साधू शकतात. नवे नवे तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत देखील ते प्रवेश करू शकतात अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे नेमके हेच नेते आता शिंदेंना जर सोडून गेले तर तिकडे काय राहील अशी सध्या गत सुरू झाली आहे. पुढचं नाव येते बालाजी कल्याणकर. सर्वात तरुण रांगडा आमदार, ज्यांना उद्धव ठाकरेंनी पहिल्याच याच्यामध्ये टर्ममध्ये आमदार बनवलं आणि ते शिंदेसोबत गेले. आता त्यांच्याही मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंनी बळकट नेतृत्व तयार केल्यामुळे पुढील आमदारकी आता निवडून येणं अशक्य झालंय. यातच त्यांनी आता पुन्हा ठाकरेंच्या दिशेने वळण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. याचमुळे राज्याच्या राजकारणात पुढील काही दिवसामध्ये विधानसभेच्या अगोदर सर्वात मोठा राजकीय भूकंप होऊन जुने राजकीय नेते ठाकरेंच्या सोबत येणार आणि पुन्हा विधानसभेला सर्वात मोठा दणका भेटणार दिसतंय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, कोणत्या नेत्याला उद्धव ठाकरेंनी पुन्हा आपल्या शिवसेनेत घ्यावं? आपणही प्रतिक्रिया द्या. आपल्या विभागातील कोणता नेता गद्दारी करून गेला आहे त्यांना परत घ्यावं का? आपल्या मनात नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत? का ठाकरेंनी जुन्या शिवसैनिकांना घेऊन पुन्हा लढावं, पुन्हा आपली शिवसेना उभी करावी? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे महाराष्ट्रात ठाकरेंचा आवाज ग्रामीण भागापर्यंत कुठपर्यंत पोहोचतोय हे आपल्याला बघायचे. धन्यवाद. जय हिंद.